सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीत परप्रांतीय तरुणाचा पाठलाग करत निर्घृण खून. सांगली शहरामध्ये एका परप्रांतीय तरुणाचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. शहरातल्या सह्याद्रीनगर जवळ असणाऱ्या मंगळवार बाजार परिसरात हा खून झाला आहे. मुबारक शहा, वय 30 असं या तरुणाचं नाव आहे. 7 ते 8 तरुणांनी पाठलाग करत मुबारक याचा धारदार शस्त्रांनी वार करत खून केला. या घटनेनंतर घटनास्थळी संजयनगर पोलिसांनी धाव घेत पंचनामा करत तपास सुरू केला आहे. पूर्व वैमनस्यातून हा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
जी अराउंड संध्याकाळी 4:30 वाजता संजयनगर हद्दीमधलं मंगळवार बाजार, सह्याद्रीनगर परिसरामधलं एक खून झालेले आहेत. मयताचे नाव आहेत मुबारक शाह, 42 वर्ष आहेत त्यांच्या उमर. त्याच्यामध्ये आम्ही पुढील तपास करीत आहोत.